नाशिक महानगरपालिकेत भाजपचे बहुमत असल्याने महापौर आणि उपमहापौरपदी भाजपाचाच उमेदवार असणार हे निश्चित झाले होते. या पार्श्वभूमीवर भाजपने दोन्ही पदांसाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा करून उमेदवारी अर्ज दाखल केलेत. दरम्यान शिवसेना शिंदे गटानेही उपमहापौर पदासाठी विलास शिंदे आणि प्रवीण तिदमे यांचे अर्ज दाखल करून ट्विस्ट निर्माण केलाय. राज्यात महायुतीचे वातावरण असताना नाशिकमध्येही युती असावी असा शिवसेनेच्या नेत्यांचा मानस आहे. म्हणूनच युतीची अपेक्षा करत शिवसेनेने उपमहापौर पदासाठी आग्रह धरलाय. याविषयी जिल्हाध्यक्ष तथा गटनेते अजय बोरस्ते यांनी भूमिका मांडली.
मी मगाशी पण सांगितलं की शिवसेनेतले सर्व निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. शिवसेनेत आदेश चालतो आणि आदेश येईल त्या पद्धतीनं जर आम्हाला साहेबांनी सांगितलं की XYZ व्यक्तीनं लढायचं आहे तर ते लढतील. त्यांनी सांगितलं आम्हाला विड्रॉल आहे तर विड्रॉल होईल.
यात असं शिंदे साहेबांनी तुमच्यापर्यंत निरोप पाठवला होता की फॉर्म भरून टाका की पक्षातल्या आपल्या बैठकीनंतर निर्णय घेण्यात आला?
नाही, आम्ही आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, दादासाहेब भुसे असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि म्हणजे सॉरी सुहास कांदे असतील, यांच्यामार्फत एकनाथ शिंदे साहेबांकडे मेसेज दिला होता आणि माननीय साहेबांच्या पर्यंत हा मेसेज पोहोचला आहे की आम्ही फॉर्म भरतो आहोत.
आता काय चर्चा सुरू आहे?
चर्चेला आता सुरुवात होऊ शकते.
तुम्हाला या फॉर्म भरणार आहात हे माहिती आहे मग बीजेपीच्या काही वरिष्ठ नेत्यांना, त्यासोबत तुमची काही चर्चा होते का आतापर्यंत किंवा काही चर्चा होणार का, बैठक वगैरे पार पडणार?
नाही, मुळात आता आज हे जी काय फॉर्मची प्रक्रिया आहे या संदर्भातलं कोणी कोणी फॉर्म भरले आहेत काय याचा पूर्ण अहवाल आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देऊ आणि साहेब ज्या पद्धतीनं आम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतील, आदेश देतील त्या पद्धतीनं लोकल लेवलला बोलायचं असेल तर लोकल लेवलला, अन्यथा मला असं वाटतं की वरच्या लेवलला ही बोलणी होऊ शकते.
ठाकरेंच्या सेनेचाही काही नगरसेवकांचा आपल्याला स्वतःबद्दल पाठिंबा असल्याची माहिती.
शिवसेना शेवटी एकाच विचारांची आहे, उभा टाका, त्यामुळे आणि सगळे आम्ही सहकारी आहोत, त्यामुळे निवडणुकीपुरता ठीक आहे. तेही वंदनीय एकनाथ आपलं वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचेच पाईक आहेत, त्यामुळे काही होऊ शकतं, राजकारणात काही होऊ शकतं.
आता यावर कोणती राजकीय समीकरणे जुळली जातील हे पाहणं इष्ट ठरणार आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.